नमस्कार. फायनली आपण पाहतोय वल्लरीने जो काही प्लॅन आखलेला असतो, सुप्रियाचा आणि अर्णवच्या वडिलांचा तो एकत्रित असलेला फोटो अशा प्रकारे तिने अर्णवने आणलेल्या साडीत लपवून ठेवलेला असतो, तो आता अचानकपणे गायब झाल्यामुळे वल्लरी थोडी टेन्शनमध्ये आलेली असते. पण नंतर वल्लरीला असं वाटत असतं की बहुतेक ईश्वरीच्या किंवा अर्णवच्या हाती जर हा फोटो नाही लागलाय तर याचा अर्थ नक्कीच राजशिर्केंच्या कोणाच्या ना कोणाच्या तरी हातात हा फोटो लागेल आणि एकदा का राजशिर्के यांच्या हातात तो फोटो लागला का त्यानंतर या घरामध्ये एक वेगळंच महाभारत पाहायला मिळेल. पण शेवटी या सगळ्यामागे राकेशने चुकून जी काही गडबड केलेली असते त्या गडबडीमुळे वल्लरी तोंडघशी आपटलेली असते. आता या सगळ्या गडबडीचा पत्ता राकेशलाही नसतो, कारण राकेशला माहीतही नसतं की जी साडी अर्णवने ईश्वरीसाठी आणली आहे त्याच साडीमध्ये या वल्लरीने तो फोटो लपवून ठेवला आहे. अर्णवने आणलेली साडी ईश्वरीने नेसू नये हे राकेशच्या डोक्यात फिरत असतं आणि अगदी तेच राकेशने शेवटी खूप मोठी गडबड करून ठेवलेली असते. अशातच आता झालेली गडबड वल्लरीला अजिबातच पटलेली नसते आणि तिचं डोकंच फिरलेलं असतं. ती आता एकटीच बडबडत असते, कसं झालं, कुणी केलं, कुठे गेला तो फोटो, हा फोटो तर या राजशिर्केंना भेटलाच पाहिजे. आता अंजली वल्लरीच्या रूम बाहेरून जात असताना अंजलीला वल्लरी एकटीच काहीतरी बडबडते हे ऐकायला येतं आणि अंजली स्वतःशी बोलत असते, काय चाललंय काय मामीचं, मामीचं नक्कीच काहीतरी वेगळंच चाललंय, मला मामीवर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. जर चुकून मामीने काही गडबड केलान तर आपल्या राजशिर्केंना भारी पडायला नको, असा विचार अंजलीच्या मनात आलेला असतो. आणि लगेचच आता अंजलीने वल्लरीवर बारीक लक्ष ठेवलेलं असतं आणि बडबडता बडबडता शेवटी अंजलीला कळून चुकलेलं असतं की वल्लरी मामीने काहीतरी डाव आखला आहे आणि तो डाव बहुतेक फ्लॉप झाला आहे. तेवढ्यात आपण पाहतोय वल्लरी तावा तावाने तिच्या रूममधून बाहेर पडते आणि हॉलच्या दिशेने जाते. जशी वल्लरी हॉलच्या दिशेने जाते, अंजली लगेचच वल्लरीच्या रूममध्ये शिरते.
नक्की मामीचं काय चाललंय हे शोधण्यासाठी अंजली त्या रूममध्ये इकडे तिकडे शोधाशोध करत असते, पण तिला म्हणावं तसं तिथे काहीच सापडत नाही. शेवटी अंजली म्हणत असते, मामी यायच्या आधी मला इथून निघायला हवं, नाहीतर उगाचच मामी नको तो संशय माझ्यावर घ्यायची आणि नको ते खापर माझ्यावर फोडायची. लगेचच आता वल्लरी परत रूमकडे येत आहे असा सुगावा अंजलीला लागताच अंजली रूममधून बाहेर पडणार तितक्यात वल्लरी अतिशय जवळ आलेली असते आणि आता अंजलीला कळून चुकलेलं असतं, मी आता जर बाहेर पडले तर मामीचं लक्ष थेट माझ्यावर जाईल. लगेचच आता अंजली दाराआड लपते. वल्लरी आत आल्या आल्या लगेचच आता अंजली तिथून बाहेर पडते. इकडे आपण पाहतोय आता अंजली धावतच आपल्या बेडरूमकडे आलेली असते आणि तेवढ्यात समोरून आलेला राकेश म्हणत असतो, ओ राणी सरकार, काय झालंय, असे धावत पळत का आलात तुम्ही? त्यावर अंजली म्हणत असते, काय सांगू तुम्हाला, मामीचं काय चाललंय ना नेमकं तेच कळत नाहीये मला. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार, अहो वल्लरी मामीचं काय चाललंय असं म्हणायचंय का तुम्हाला? काय चाललंय सांगा मला जरा. आता स्टार्ट टू एंड सगळं काही अंजलीने राकेशला सांगायला सुरुवात करताच राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे बाप रे बाप, म्हणजे या वल्लरीने काहीतरी प्लॅन आखून ठेवला होता, त्या प्लॅनमध्ये मीच काहीतरी खोडा घातला नाही ना? मला जाऊन मामीशी थेट बोलावं लागेल, नाहीतर खूप मोठी गडबड व्हायची. आणि अशातच आता राकेश अंजलीला म्हणत असतो, राणी सरकार, मला एक महत्त्वाचं काम आठवलंय, ते पटकन करून येऊ का मी? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अहो हो, विचारताय काय, आधी काम. आणि मग लगेचच राकेश तिथून थेट बाहेर पडतो आणि वल्लरीला फोन लावतो. वल्लरी स्वतःशी बोलत असते, जावई बापू मला का फोन करतायत? आणि अशातच आता वेळ न दवडता वल्लरीने राकेशचा फोन रिसीव्ह केलेला असतो. वल्लरी म्हणत असते, काय हो जावई बापू, घरातल्या घरात काय फोन करताय मला? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो मामी, काहीतरी गडबड झाली आहे बहुतेक. काय काय प्लॅन केला होता तुम्ही, सांगा मला जरा, तुम्ही खूप अस्वस्थ आहात कळलंय मला. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, मी अस्वस्थ आहे हे तुम्हाला कसं काय कळलं? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो आता सुतापासून स्वर्गात जाऊ नका, लगेचच आता मला उत्तर द्या, काय चाललंय तुमचं? नक्की तुम्ही कसला प्लॅन आखला होतात आणि कोणता प्लॅन तुमचा फ्लॉप झाला आहे? आता वल्लरीने वेळ न दवडता राकेशला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं.
राकेश म्हणत असतो, मामी मामी असं करायच्या आधी निदान माझ्याशी बोलायचं तरी. त्यावर वल्लरी म्हणत असते, जावई बापू म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे? या प्लॅनच्या फ्लॉप होण्यामागे तुमचा हात आहे की काय? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो हात काय पाय सुद्धा माझाच आहे. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, जावई बापू काय करू मी तुमचं? अहो किती मोठा प्लॅन केला होता, किती व्यवस्थित आखला होता सगळा मी. त्यावर राकेश म्हणत असतो, मामी असले प्लॅन आखण्यात आणि ते सक्सेसफुली पूर्ण करण्यात माझा हातखंडा आहे. त्यावर वल्लरी म्हणत असते, अहो पण तुम्हाला हे सगळं करायची काय गरज होती? राकेश म्हणत असतो, अहो काही गोष्टी असतात त्या सगळ्याच तुम्हाला उलगडून सांगत बसणार नाही मी आता. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, तुम्ही ना माझा पूर्ण दिवस खराब केलात. त्यावर राकेश म्हणत असतो, नका काळजी करू, मी आहे तुमच्याबरोबर. तुम्हाला त्या ईश्वरीला धडा शिकवायचा आहे ना, मग काही काळजी करू नका, मी करतो काय ते, फक्त तुम्ही मी सांगेन तसं करा. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, ठेवा फोन. आणि अशातच राकेशने फोन ठेवलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय मागून वल्लरीचा नवरा आत शिरतो. तो म्हणत असतो, काय गं काय चाललंय काय तुझं? घरातल्या घरात नेमका कसला डाव खेळतेस तू? त्यावर वल्लरी म्हणत असते, तुम्हाला काय करायचंय हो? तुम्ही ना प्रत्येक वेळी चांभार चौकशा करू नका. हे वाक्य ऐकल्यावर आता वल्लरीचा नवरा म्हणत असतो, तू ना खूपच शहाणपणा करायला लागलीस हा. एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात राहतेस ना ते अर्णव आणि ईश्वरीचे आभार मान. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरीच्या विरोधात चिडत वल्लरी म्हणत असते, माय फुट, त्या ईश्वरीचे आभार मानू, दीड दमडीची ती. त्यावर मात्र मा म्हणत असतात, त्या ईश्वरीला काही बोलू नको, तुला मी आत्ताच सांगतोय. आणि अशातच आता वल्लरीला फाट्यावर मारत मामा तिथून बाहेर पडतात. आणि लगेचच आपण पाहतोय अर्णव आणि ईश्वरी कुठेतरी बाहेर जायला तयार होत असतात. त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर मी काय म्हणते, आपण दोघांनी जाणं गरजेचं आहे का? त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर तुला माझ्याबरोबर यायला आवडत नाहीये का? नसेल तर मला क्लिअर सांग. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, अहो सर काही काय बोलताय तुम्ही, असं कसं वाटतं तुम्हाला? त्यावर अर्णव म्हणत असतो, नाही ना, मग चल माझ्याबरोबर फक्त. त्यावर लगेचच आता तिथे लावण्य आलेली असते. लावण्य म्हणत असते, ए आर जर तिला यायचं नसेल तर नको येऊ दे ना, मी आहे ना, मी येते तुझ्याबरोबर. आणि ऑफिसच्या कामामध्ये तिची लुडबुड कशाला? त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, लावण्या तुला काही गोष्टी कळतात तशा ईश्वरीलाही काही गोष्टी कळतात. आणि आता ज्या ठिकाणी आम्ही चाललोय ना तिथे ईश्वरीला सगळं काही कळतं, तुला नाही. हे वाक्य ऐकल्यावर लावण्य म्हणत असते, ए आर तू या दीड दमडीच्या मुलीसमोर माझा अपमान करतोयस? त्यावर ए आर लगेचच म्हणत असतो, ए लावण्या दीड दमडीची म्हणतेस तिला, तुझ्याकडे काय आहे ग, सांग मला. आता तिच्याकडे ईश्वरी अर्णव राजशिर्के आहे, तुझ्याकडे आहे का? हे वाक्य ऐकल्यावर लावण्य म्हणत असते, अरे ते नाव तर तू दिलंयस तिला, आणि लक्षात ठेव अर्णव, ज्याप्रमाणे तू तिच्याशी वागतोयस ना ती तुझी कधीच होणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता लावण्याला थेट अर्णव म्हणत असतो, मला तर असं वाटतं ना लावण्या, तू जर आत्ताच्या आता इथून गेलीस ना तर खूप बरं होईल, नाहीतर मला तुला हाताला धरून या घराबाहेर काढावं लागेल आणि मग तो तुझा अपमान खूप मोठा असेल तुझ्यासाठी. हे वाक्य ऐकल्यावर लावण्य म्हणत असते, मी माझी माझी जाते, आणि लगेचच तिथून लावण्या बाहेर पडत असते. ऐश्वर्या म्हणत असते, अर्णव सर काय गरज होती तुम्हाला तिला दुखवायची? त्यावर अर्णव म्हणत असतो, तू ना जास्त मन मोठं असल्यासारखं वागू नकोस, अशा मुलींबरोबर असंच वागलं पाहिजे. पाहिलंस ना काय म्हणाली ती तुला दीड दमडीची, आणि तीही माझ्या बायकोला. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट ऐश्वर्या म्हणत असते, अर्णव सर काय म्हणालात तुम्ही? तुम्ही मला माझी बायको म्हणालात? त्यावर अर्णव म्हणत असतो, काय चुकीचं म्हणालो मी? ऐश्वरी अर्णव राजशिर्के हे नाव लागतं ना तुझ्या नावानंतर, मग? त्यावर मात्र ऐश्वर्या म्हणत असते, अरे वा, तुम्ही तर खूपच गुंतत चाललाय माझ्यात. त्यावर ऐश्वरीला अर्णव म्हणत असतो, जास्त हवेत उडू नकोस, काही ठिकाणी घ्यावं लागतं एकत्रित माझ्याबरोबर तुझं नाव. हे वाक्य ऐकल्यावर ऐश्वरी म्हणत असते, अच्छा म्हणजे काही कारणानिमित्तच तुम्ही माझं नाव घेतलं तर, नाहीतर तुम्हाला माझं नाव घ्यायला जड होतं काय? त्यावर मात्र आता या दोघांना भांडताना पाहून तिथे आलेली अंजली म्हणत असते, अरे काय चाललंय तुमच्या दोघांचं, भांडताय काय तुम्ही दोघं? आणि एक गोष्ट मला कळत नाहीये, असं तुम्ही आणखी किती वेळ भांडणार आहात? आता तुम्हा दोघांना उशीर होत नाहीये का? हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, ताई बरं झालं तू आलीस, समजव तुझ्या. आणि अशातच आता थेट ऐश्वरी म्हणत असते, तुझ्या? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, ऐश्वरी अगं जाऊ दे, तू तरी समजून घे. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई ताई तुला म्हणायचं काय आहे, मी समजून घेत नाही. त्यावर अंजली म्हणत असते, अरे चिंटू मी असं कुठे म्हणाली, मी फक्त ऐश्वरीला म्हणाली की तू समजून घे, जसा माझा चिंटू समजून घेतो, हो की नाही? त्यावर लगेचच आता अर्णव ऐश्वरीला भुवया उंचून इशारा करत असतो. अशातच आता थेट ऐश्वरीला कळून चुकलेलं असतं, जास्त बोलून वाद घालण्यात अर्थ नाहीये, आणि लगेचच ऐश्वरी तयार होत असते. इकडे आपण पाहतोय आता राकेश हा थेट ऐश्वरी आणि अर्णव बाहेर पडत असलेल्या गाडीला बहुतेक ब्रेक फेल करण्याचा प्लॅन बनवत असतो, कारण राकेशने ठरवलेलं असतं की या गाडीचा छोटा मोठा अपघात झाला पाहिजे आणि मग सगळं काही खापर या अर्णववर फोडलं गेलं पाहिजे. इकडे आपण पाहतोय आता राकेश हा अर्णवच्या गाडीबाहेर काहीतरी करत आहे हे वल्लरीने पाहिलेलं असतं. वल्लरी सगळं मोबाईलमध्ये शूट करते. वल्लरी स्वतःशी बोलत असते, हा व्हिडिओ माझ्याकडे जर असेल तर या जावई बापूला मी हवं तसं माझ्या बाजूने वाकवून घेऊ शकते, नाहीतरी हा जरा बंडलबाजच दिसतोय. आणि अशातच आता वल्लरी शूट करत असलेला मोबाईल चुकून राकेश पाहतो आणि राकेश म्हणत असतो, मामी काय करताय तुम्ही हे? त्यावर वल्लरी म्हणत असते, अहो मी काय करते त्यापेक्षा तुम्ही काय करताय तुम्हाला कळतंय का? ज्या ठिकाणी तुम्ही उभे आहात त्याच्या बाजूला बघा CCTV camera आहे. इतकी वर्ष घरजावई होऊन राहताय पण तुम्हाला या घरातील काही गोष्टी माहिती नाही आहेत का? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो मामी माझं लक्षच नाही गेलं, आता काय करू मी? त्यावर लगेचच वल्लरी म्हणत असते, जा आपला सेन्सिबल रूम आहे ना तिथून हे सगळं फुटेज डिलीट करा. आणि लगेचच आता राकेश तिथे धाव घेत असतो. राकेशने आता नेमकं जे काही केलेलं असतं ते सक्सेसफुली झालेलं नसतं. नंतर अर्णव आणि ऐश्वरी तिथून निघून जातात. बऱ्याच वेळानंतर राकेश ते फुटेज डिलीट करून आलेला असतो आणि तेवढ्यात वल्लरी म्हणत असते, तिथले फुटेज तर तुम्ही डिलीट केलेत पण माझ्या मोबाईलमध्ये तुम्ही करत असलेलं फुटेज सेव्ह आहे, त्याचं काय करायचं? त्यावर राकेश म्हणत असतो, मामी आता काय तुम्ही मला ब्लॅकमेल करणार आहात? त्यावर मात्र राकेशला वल्लरी म्हणत असते, ब्लॅकमेल नाही हो, पण कसं आहे ना कधी कधी माझं काम कोणतं ना कोणतं पेंडिंग राहतं, ते पेंडिंग राहणार नाही यापुढे. कसं आहे ना तुम्हाला सांगेन, तुम्ही नाही म्हणालात तुमच्या पुढे तो व्हिडिओ प्ले करेन, कसं एकदम झटाफटाने काम कराल तुम्ही. त्यावर राकेश म्हणत असतो, मामी खरंच हुशार आहात तुम्ही, अहो पण या व्हिडिओची काय गरज आहे, तुम्ही फक्त एक आदेश द्या, तुम्ही म्हणाल तेव्हा रात्री सुद्धा मी तुमचं काम करायला तयार आहे. त्यावर वल्लरी म्हणत असते, हो ना, मग नका काळजी करू तुम्ही, हा व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह राहणार आहे, अजिबात कुठे जाणार नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, वल्लरीने राकेशचा व्हिडिओ बनवून राकेशला ब्लॅकमेल करण्याचा जो काही प्लॅन पुढे चालू ठेवला आहे तो योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.